नमस्कार, मी रेणू, रेणू ब्लाऊज डिझाईन या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत चार टक साध्या ब्लाऊजची संपूर्ण मी इथं कटिंग दाखवणार आहे. तर इथं अस्तर आणि मेन फॅब्रिक घेतलेला आहे आणि हा छाती घेर बघा बत्तीस साईजचा आहे आणि अगदी परफेक्ट बसलेला आहे हा ब्लाऊज. तर इथं काही महत्त्वाच्या टिप्ससुद्धा मी सांगत असते, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर नवीन असणार चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इथं व्हिडिओ शेवटपर्यंत बघून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून पण नक्कीच सांगा. तर इथं ऐंशी सेंटीमीटर मी अस्तर घेतलेला आहे कॉटनमध्ये, इथं बघू शकता ह्याप्रमाणे. तर इथं बाहीची लांबी बघा कमी असल्यामुळे मी इथं ऐंशी सेंटीमीटर घेतलेला आहे. तुम्हाला जर लॉंग बाही करायची असेल तर तुम्हाला अस्तर एक्स्ट्रा घ्यावं लागेल. तर इथं बाहीची लांबी चार इंच आहे, त्यामुळे मी इथं ऐंशी सेंटीमीटर अस्तर घेतलेला आहे. तर इथं बाजूला स्क्रीनवरती मापे दाखवलेली आहेत, त्याच मापानुसार मी इथं पूर्णपणे कटिंग करणार आहे. तर इथं पेपर कटिंग मी घेतलेली आहे बाहीची. तर इथं प्रत्येक साईजची बघा मी पेपर कटिंग करून ठेवलेली असते बाहीची, कारण पटकन आपल्याला घेऊन कटिंग करता येतं, त्यासाठी इथं प्रत्येक साईजची मी बाही ही कटिंग करून ठेवलेली असते आधीच. तर इथं साईज बघायचा आहे आपला किती आहे तो. तर इथं बाहीची लांबी चार इंच आहे, पाऊण इंच मी एक्स्ट्रा घेऊन इथं पावणे पाच इंचाने मार्किंग करून घेऊन बाहीची कटिंग घेतलेली आहे. तर इथं तुम्हाला जास्त उंची जर पाहिजे असेल तर अस्तरवरती आपण मार्किंग करून घ्यायचं आहे किती उंची पाहिजे असेल तितकी, आणि पाऊण इंच शिलाई मार्जिन घेऊन ह्याप्रमाणे पेपर कटिंग मी ठेवून बघा अस्तरवरती कटिंग करून घेणार आहे. तर इथं बाहीची मी पेपर कटिंग ठेवूनच कटिंग करत आहे, त्यामुळे तुम्हाला मी मार्किंग इथं दाखवलेली नाही. तर त्यासाठी तर तुम्हाला परफेक्ट बाहीची कटिंग जर पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता, त्याप्रमाणे मी नक्की व्हिडिओ शेअर करेन तुमच्याशी. तर इथं बाहीची कटिंग पूर्णपणे अस्तरला कटिंग झालेली आहे. तर आता इथं थोडासा जॉईंट द्यायचा आहे अस्तर, कारण कमी पडलेला आहे, त्यासाठी इथं पण नंतर जोड जोडायचा भाग कटिंग करणार आहे. तर इथं मागील भाग आपण कटिंग करणार आहे आधी, तर बंद बाजूकडूनच घ्यायचा आहे. तर इथं अस्तरला बघा एक लाईन मार्किंग करून घेतलेली आहे मी सरळ, कारण थोडासा क्रॉस आहे कापड, त्यासाठी इथं लाईन आखून घेतलेली आहे. तर इथं ब्लाऊजची पूर्ण उंची आहे बारा इंच, तर इथं एक इंच मी शिलाई मार्जिन घेऊन एकूण तेराची उंची घेतलेली आहे. आणि इथं रुंदी बघा बत्तीस साईज आहे, त्यामुळे चौथा भाग घ्यायचा आहे, बत्तीसचा आठ होतो आणि दोन इंच शिलाई मार्जिन घेऊन एकूण दहाची रुंदी घ्यायचं आहे. तर दहा इंचाची इथं रुंदी घेतलेली आहे, आठ इंच मार्किंग करून घेऊन दोन इंच शिलाई मार्जिनसाठी घेऊन दहा इंच रुंदी घेतलेली आहे. तर दोन्ही बाजूने बघा मार्किंग करून घ्यायची आहे दहाची, आणि याप्रमाणे इकडून सुद्धा उंची घ्यायची आहे व्यवस्थितपणे मार्किंग करून घेऊन, आणि इथं चौकोनी बॉक्सची आपण आखून घेणार आहे.
तर इथं चौकोनी बॉक्सची मार्किंग करून झालेली आहे. तर आता इथं शोल्डर घ्यायचं आहे पाच इंच, कारण डीप नेक करायचं आहे त्यासाठी इथं शोल्डर मी पाच इंच घेतलेला आहे. आणि शोल्डर बघा आपण इथं दोन इंचानं आहे, तर इथं अडीच इंचानं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि राहिलेलं गळारुंदीला आपण अडीच इंच घेणार आहे. तर गळारुंदी अडीच इंच आणि शोल्डर अडीच इंच असं हे पाच इंचाचं शोल्डर मी घेतलेलं आहे. आणि गळ्याची उंची घेतलेली आहे साडेनऊ इंच. इथं दोन्ही बाजूने असं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि खालून गळारुंदी ही तीन इंच किंवा साडेतीन घेतला तरी चालते, पुन्हा डीप नेक पाहिजे असेल तर. तर इथं चौकोन बॉक्स मी मार्किंग करून घेतलेला आहे. तर गळ्याचा भाग आपण नंतर कटिंग करतो शिलाई करते वेळी. तर इथं मुंडा घ्यायचा आहे सव्वा पाच इंच, कारण बत्तीस साईज आहे त्यामुळे सव्वा पाच इंच मुंडा घेतलेला आहे आणि शोल्डर पाच इंच आहे. तर इथं दोन्ही बाजूने मार्किंग व्यवस्थितपणे करून घ्यायचं आहे आणि असा हा चौकोनी बॉक्स मार्किंग करून घ्यायचा आहे मुंड्यासाठी. आणि इथं ह्याप्रमाणे सव्वा एक इंचाने मार्किंग करून घ्यायचं आहे, कारण डी डीप नेक असल्यामुळे इथं सव्वा एक इंचावरती मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे मागील भागाला. तर याप्रमाणे आकार देऊन घेतलेला आहे मी, बघू शकता. आणि इथं कटिंग करून घ्यायचं आहे मागील भाग आधी. तर मैत्रिणींनो, ह्या व्हिडिओतील थोडंफार काहीही आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असणार चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं ह्याप्रमाणे आपण व्यवस्थितपणे कटिंग करून घेतलेली आहे अस्तरची. तर इथं मागील भाग आपला कटिंग करून झालेला आहे. तर आता समोरील भाग आपण कटिंग करणार आहे. तर हा ओपन भागाकडून कट करायचा असतो. तर इथं ओपन भाग आपण माझ्या साईडनं थोडंसं फिरवून घेतलेला आहे आणि मागील भाग जो कट केलेला आहे तोच आपण इथं ठेवून घेऊन बघा व्यवस्थितपणे पूर्ण साईडनं मार्किंग करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर इथं मैत्रिणींनो, ह्या आधी मी खूप सारे व्हिडिओज अपलोड केलेले आहे त्या चॅनलवरती. ब्लाऊज डिझाईन, ब्लाऊज कटिंग, कटोरी ब्लाऊज कटिंग असे वेगवेगळे व्हिडिओ मी अपलोड करत असते, तर ते तुम्ही जाऊन चेक करू शकता रेणू ब्लाऊज डिझाईन या चॅनलवरती. तर इथं पूर्णपणे मार्किंग करून झालेले आहे, बघू शकता ह्याप्रमाणे. तर गळारुंदी आणि मुंड्याची मार्किंग आपण इथं थोडीशी डार्क करून घेतलेली आहे ह्याप्रमाणे. आणि इथं बघा कुठं कुठं वाढवून घ्यायचं आहे इथं दाखवते मी तुम्हाला, लक्ष देऊन बघा इथं. तर उंचीसाठी आपण इथं एक इंचाने मार्किंग पुन्हा वाढवून घेतलेले आहे. तर मागील भाग आपण एक इंचाने वाढवून घेतला होता आणि समोरील भाग हा पुन्हा मी एक्स्ट्रा एक इंचाने वाढवून घेतलेला आहे. तर इथं एकूण उंची मी चौदा इंच घेतलेली आहे समोरच्या भागाला. तर मागील भागापेक्षा एक इंचानं पुन्हा एक्स्ट्राचं वाढवून घेतलेलं आहे. तर इथं गळारुंदी सेम ठेवलेली आहे अडीच इंचाने आणि गळ्याची उंची ही साडेपाच आहे, तर सहाने मार्किंग करून घेतलेली आहे उंची, कारण अर्ध्या इंच शिलाई मार्जिन त्यासाठी इथं असं हे मार्किंग चौकोनी बॉक्स मार्किंग करून घेतलेलं आहे आणि याला राऊंड आकार मी देऊन घेणार आहे समोरच्या भागाला. तर इथं बघू शकता ह्याप्रमाणे. तर आता इथं मुंडासुद्धा आपण सव्वा पाच इंचानेच घेत आहे, सेमच मागील भागासारखाच. तर इथं दोन्ही बाजूनी मार्किंग व्यवस्थित करून घ्यायचं आहे.
कारण कमी जास्त होणार नाही यासाठी इथं दोन्ही बाजूनी मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथं मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे बघा ह्याप्रमाणे. तर हा मागील भागाचा आकार झालेला आहे. आता समोरील भागाला आपण ह्या कॉर्नरपासून बरोबर अर्ध्या इंचाने मार्किंग करून घ्यायचं आहे आणि असा आकार देऊन घ्यायचा आहे मुंड्याला, इथं बघू शकता. आणि इथं आपण पुन्हा खालून बघा योग पट्टीची मार्किंग करून घेणार आहे. तीन इंचाने मार्किंग करून घ्यायची आहे आणि इथं लाईन आखून घेतलेली आहे तीन इंचाने. तर इथं योग पट्टीची आपण तीन इंचाने मार्किंग करून घेतलेली आहे आणि इथं दीड इंचाने मार्किंग करून घ्यायची आहे आणि वरती एक इंचाने मार्किंग करून घ्यायची आहे आणि असा हा योगपट्टीला आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथं आपली योगपट्टी तयार झालेली आहे बघू शकता. तर आता चार टक्स कोणत्या पद्धतीने द्यायचे आहेत बघू शकता इथं. तर गळ्याच्या बाजूनेच आपण इथं मार्किंग करून घ्यायचे आहे साडेतीन इंचाने आणि वरून बघा खाली नऊ इंचाने मार्किंग करून घ्यायची आहे. तर इथं बघू शकता आणि पुन्हा साडेआठ इंचाने एक मार्किंग करून घ्यायची आहे. असे हे दोन मार्किंग करून घेतलेले आहेत, अर्धा इंचाचा अंतर ठेवलेला आहे. तर इथं वरती जे मार्किंग आहे साडेआठ इंचाचं तिथून आपण टेप ठेवून द्यायचा आहे आणि दीड इंचाने ह्या बाजूने आणि दीड इंचाने त्या बाजूने असे हे दोन मार्किंग करून घेतलेले आहेत. तर आणि इथं बघा ह्याप्रमाणे गळ्याच्या बाजूने एक टक्स देऊन घ्यायचा आहे आणि शिलाई मार्जिनकडून एक टक्स देऊन घ्यायचा आहे. ह्याप्रमाणे दोन टक्स झालेले आहेत.
खालील बाजूने एक टक्स हा आपण मेन पॉईंटचा देणार आहे आणि इथं अनेक पुन्हा टक्स कुठे द्यायचा आहे तर इथं बघू शकता ह्याप्रमाणे. तर इथं एक मुंड्याच्या बाजूने एक टक्स द्यायचा आहे, तर तो आपण दोन इंचाने मार्किंग करून घ्यायचा आहे. ह्या बाजूने ह्या टक्सवरून दोन इंचाने मार्किंग करून घेऊन हा एक पुन्हा टक्स देऊन घ्यायचा आहे. असे हे चार टक्स आपले तयार झालेले आहेत. तर आता इथं हा पूर्णपणे भाग आपण समोरचा कटिंग करून घेणार आहे. तर इथं बघू शकता मार्किंग केलेलं आहे, तिथूनच आपण इथं तर मागील मार मुंड्याची मार्किंग सोडून आपण समोरच्या मुंड्याची मार्किंग कटिंग करून घेणार आहे. तर याप्रमाणे आपली बघा व्हिडिओतील थोडंफार काहीही आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असणार चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं पूर्णपणे आपल्या समोरच्या भागाची कटिंग झालेली आहे. तर आता इथं योगपट्टीसुद्धा आपण पुन्हा कट करून घेणार आहे. इथं बघू शकता ह्याप्रमाणे. तर इथं पूर्णपणे अस्तरची आपली कटिंग झालेली आहे. बाही कटिंग, समोरील भाग, मागील भाग हे संपूर्ण कटिंग आपली झालेली आहे. तर इथं बघू शकता ह्याप्रमाणे. तर मागील भागाच्या गळ्याची आपण नंतर कटिंग करून घेत असते शिवतेवेळी, त्यासाठी इथं तसंच आपण ठेवलेले आहे. तर आता ह्या दोन पट्ट्या आपण हुक लोक पट्टीसाठी वापरणार आहे. आणि इथं ती पट्टी बघा कुठली घेतलेली आहे, तर इथं आपण समोरचा गळा जो कटिंग केलेला असतो तीच पट्टी आपण इथं घेतलेली आहे. तर इथं संपूर्ण कटिंग आपली अस्तरची झालेली आहे. तर आता मेन कपडा बघा कोणत्या पद्धतीने कट करायचा आहे.
तर आता इथं बघा बाहीला जोडण्यासाठी आपले वर्क केलेले स्टोन लावलेले इथं डिझाईन आहे. तर आता आतील बाजूने थोडीशी इथं तर इथं एक पट्टी जोडलेली आहे, ती आपण पूर्णपणे काढून घेतलेली आहे, कारण त्याचा काहीच उपयोग नाही, कारण आपण अस्तराला बाही जोडणार आहे, त्यासाठी इथं ती पट्टी आपण काढून घेतलेली आहे. आणि इथं फोल्ड करून घ्यायचं आहे. तर इथं कमी आहे बघा वर्क केलेला भाग, त्यासाठी इथं ह्याप्रमाणे ठेवून घेत आहे मी. आणि इथं बाहीला बघा आपण अस्तरची जोड द्यायची पट्टी कटच केली नव्हती, त्यासाठी इथं मी कट करून घेतलेले आहे, बघू शकता ह्याप्रमाणे. तर अस्तरचा भाग आपण बाहीचा बाजूला ठेवून द्यायचा आहे आणि इथं पुन्हा मी पेपर कटिंगच घेतलेली आहे. तर इथं ह्याप्रमाणे खालील भाग थोडासा कमी आहे आणि वरचा भाग थोडासा जास्त आहे, कारण वर्क केलेला भाग आपला बरोबर आला पाहिजे, त्यासाठी इथं ह्याप्रमाणे ठेवून दिलेला आहे. आणि इथं बाही बघा आपण ह्याप्रमाणे मधोमध ते आपण वर्क आहे ना स्टोनचं, ते मधोमध डिझाईन आली पाहिजे त्याप्रमाणे इथं ठेवून घेतलेलं आहे, कारण इथं दोन्ही बाजूने आपण जोड देऊन घेणार आहे मेन फॅब्रिक. आणि इथं पिना जोडून आपण बघा इथं बाहीची कटिंग करून घेतलेली आहे आणि असं मधोमध आपण ही डिझाईन जोडणार आहे आणि दोन्ही बाजूने आपण कापड पुन्हा जॉईंट देणार आहे बाहीला सुद्धा. याप्रमाणे आपण नंतर बाहीची पुन्हा जोड द्यायची पट्टी कटिंग करून घेणार आहे. तर इथं बाहीची कटिंग पूर्णपणे झालेली आहे आणि आता मागील भाग आणि समोरील भाग असा हा पुन्हा फोल्ड करून ठेवायचा आहे. फोल्ड बाजूकडून बघा हे मागील भाग ठेवायचा आहे आणि ओपन बाजूकडून समोरचा भाग ठेवायचा आहे. याप्रमाणे बघा वेस्ट कापड होत नाही, याप्रमाणे आपण अस्तर ठेवून द्यायचं आहे. आणि योगपट्टीसुद्धा जशी आपण अस्तरची कटिंग केली होती त्याचप्रमाणे ठेवून व्यवस्थितपणे मेन फॅब्रिक हे कट करून घ्यायचं आहे. तर इथं अस्तरच्या बाजूने मेन कपडा आपण कट करत असतो तेव्हा आपण मेन कपड्याचा भाग हा थोडासा एक्स्ट्रा ठेवाय ठेवूनच कट करायचा असतो. तर ह्याप्रमाणे, कारण इथं एक्स्ट्रा का ठेवायचा असतो, अस्तर आणि मेन फॅब्रिक आपण जोडतो त्यावेळेला कमी जास्त होऊ नये त्यासाठी मेन फॅब्रिक एक्स्ट्राचं ठेवायचं असतं. तर मैत्रिणींनो, ह्या व्हिडिओतील थोडंफार काहीही आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती या पहिल्यांदाच तुम्ही व्हिडिओ पाहत असाल, अजून पण चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथं पूर्णपणे आपली मेन फॅब्रिकची सुद्धा कटिंग झालेली आहे याप्रमाणे.
तर इथं मागील भाग, समोरील भाग आणि योगपट्टीचा भाग संपूर्ण कटिंग झालेली आहे. आणि इथं हुक लूक पट्टी, आणि जेव्हा आपण इथं हुक पट्टी लूक पट्टी जोडतो तेव्हा लूक पट्टीला आपण डबल मेन फॅब्रिकसुद्धा इथं जोडून घेतलेलं असतं अस्तरला, त्यासाठी इथं कट करून घेतलेलं आहे. आणि बाहीला बघा आपण इथं जॉईंट द्यायचं आहे, ते पण इथं कटिंग करून घ्यायचं आहे मेन फॅब्रिकचं. तर इथं व्यवस्थितपणे आपला मेन फॅब्रिक हा डबल फोल्ड करून ठेवायचा आहे. ह्याप्रमाणे दोन्ही बाही असतात त्यांचा आपण इथं कापड कट करून घेणार आहे जॉईंट द्यायचं. तर मैत्रिणींनो, ह्याआधी मी खूप सारे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत ब्लाऊज कटिंगचे, ब्लाऊज डिझाईन, बाही डिझाईन असे इतर काही वेगवेगळे मी तुमच्याशी व्हिडिओ शेअर करत असते, ते जाऊन तुम्ही चेक करू शकता renublousedesign या चॅनलवरती. आणि ह्या व्हिडिओतील थोडंफार काही आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून पण नक्कीच सांगा.
तर इथं बाहीला पिना जोडून ठेवायच्या जोड द्यायच्या भागाला.
तर आजच्या व्हिडिओमध्ये मी कटिंगचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी शिलाईचा व्हिडिओ शेअर करणार आहे, तर तोही बघायला विसरू नका. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असणार चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा व्हिडिओ तुम्ही वेळात वेळ काढून शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you so much.